तर बघा काय माहिती आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 प्रसिद्ध निवेदन. शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयीन महाराष्ट्र शिक्षक पात्रता TET 2025 परीक्षेचं आयोजन दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्याचं नियोजित आहे. पहिली ते पाचवीसाठी पेपर 1, सहावी ते आठवीसाठी पेपर 2 साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षणसेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर दिलेली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा 2025 माटेट जाहीर प्रकटन. प्राथमिक शिक्षक पदाकरता फक्त पात्रता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रविष्ट होण्याकरता शैक्षणिक व्यवसायाकरता प्राप्त परीक्षेकडून अर्ज मागवण्यात येत आहे. मागवण्याबाबत त्यानंतर काय निवेदन दिलं बघा. कार्यरत शिक्षकांनी वर नमूद केलेल्या TETसाठी अर्ज करण्याची गरज नाही. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समिती. माननीय सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकाकरता TET अनिवार्य करण्याबाबत 1 सप्टेंबर 2025 रोजी निर्णय दिला. या निर्णयाच्या भयावह प्रभावाच्या पार्श्वभूमीवर संबंधाने संघटनात्मक स्तरावर प्रयत्न सुरू केले आहे. दरम्यान महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025ची जाहिरात MSC पुणेकडून प्रसिद्ध झाली आहे. सदर परीक्षा कार्यरत शिक्षकांना असण्याबाबत समाज माध्यमात, प्रसार माध्यमात चर्चा सुरू झाली आहे. MSCद्वारा प्रसिद्ध जाहिरात व कार्यवाहीच्या वेळापत्रकात उल्लेख स्वयंस्पष्ट आहे. अर्थात सदर जाहिरातीनुसार नोव्हेंबर 2025मध्ये आयोजित TET प्राथमिक शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्त होणाऱ्या पदाकरता बाबत प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आहे. सध्या कार्यरत शिक्षकांना या जाहिरातीनुसार TET देण्याची आवश्यकता नाही. आपल्या काही शिक्षक बांधवांनी संभ्रम दूर व्हावे विनंती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.